Koyna Agro Tourism Tapola, निसर्गाच्या कुशीत एक अविस्मरणीय अनुभव. तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात काही निवांत क्षण घालवायचे आहेत का? मग चला कोयना अॅग्रो टुरिझम तापोळा येथे. हिरव्यागार डोंगररांगा, निळेशार पाणी आणि शुद्ध हवा यासोबतच तुम्हाला येथे आरामदायक राहण्याची उत्तम सोय मिळेल. तुम्ही AC, non AC रूम्समध्ये राहू शकता किंवा कॅम्पिंगचा आनंद घ्यायचा असेल तर तंबू स्टेचीही सुविधा आहे. खाण्याच्या बाबतीतही तुम्हाला काही कमी भासणार नाही. पॅकेजमध्ये स्वादिष्ट नाश्ता, दुपारचे आणि रात्रीचे जेवण अगदी अनलिमिटेड उपलब्ध आहे. संध्याकाळी हलक्या फुलक्या स्नॅक्सचा आस्वाद घेण्याची ही मजा काही औरच. फक्त राहण्यापुरताच हा अनुभव मर्यादित नाही. इथे साहसी Boating ॲक्टिव्हिटीजचा भरपूर आनंद घेता येतो. तुम्ही शांत आणि सुंदर बॅकवॉटरमध्ये कयाकिंग किंवा पॅडल बोटिंग करू शकता. याशिवाय indoor games, swimming pool, camp fire यांसारख्या अनेक गोष्टींचा आनंद घेता येईल. संध्याकाळी शेकोटीच्या आजूबाजूला मित्रमैत्रिणींसोबत धमाल करण्याची मजा काही औरच असते. तर मग या विकेंडला तुमच्या कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत एक वेगळा अनुभव घ्यायला तयार आहात ना? कोयना अॅग्रो टुरिझम तापोळा, जिथे निसर्ग, आराम आणि रोमांच यांचे अनोखे संमेलन आहे. आमच्यासोबत आजच बुकिंग करा आणि या निसर्गरम्य प्रवासाला सुरुवात करा.